रामकृष्ण हरी आज या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये जात उज्ज्वला सेतू वरती मंदिर समितीचे जे खासगी सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत त्यांची कुठल्याही पद्धतीची तपासणी न करता पार्श्वभूमी न तपासता केवळ वसिले बाजी न वरती झाल्याचं कानावरती आहे अशा सुरक्षा कर्मचाऱ्याकडून भाविकांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे की अतिशय गंभीर बाब आहे या सदर कर्मचाऱ्याचं फक्त निलंबन नव्हे तर त्यांच्यावरती असभ्य वर्तनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना जर कोणी बाकीच्या लोकांनी त्रास दिला तर मंदिर बंद किंवा काम बंद आंदोलन होत असेल तर भाविकांनी दर्शन बंद आंदोलन का करू नये जर अशा पद्धतीची कठोर कारवाई झाली नाही तर भविष्यात हे दर्शन बंद आंदोलनाचं पाऊल आम्हाला उचलावं लागणार आहे मंदिर समिती मात्र त्या ठिकाणी रक्षक असतील कर्मचारी असतील यांची पाठराखण करण्यात व्यस्त आहे मंदिर समितीनं गाभाऱ्यातील कॅमेरे सुद्धा फक्त मूर्तीवरती ठेवून कडेची सुरक्षा कर्मचारी ढकलाढकली करतात हे नये याची काळजी आता घेतलेली दिसते तेही कॅमेरे उघडण्यात यावेत आणि सर्व कर्मचाऱ्यांना सौजन्यतेचं प्रशिक्षण देण्यात यावं जेणेकरून येणारी आषाढी लाखो संख्येने येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि समाधानकारक दर्शन मिळेल